आपण पथविक्रेते विक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का, का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर नवा मार्ग एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्रांची आवश्यकता नाममात्र मात्र प्रोसेसिंग फी पत्र विक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता व्यवसायाच्या वाढीसाठी गिरणार अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची ची मिळेल साथ मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद अपघास अधिक माहितीसाठी आज थेट संपर्क करा गिरणार अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नंदनवन मेन रोड बँके सो नंदनवन टू फोन नाही नाही नाईन झिरो फोर झीरो वन सेवन एट एट भाऊ नमस्कार आज आपला वाढदिवस आहे काय काय कार्यक्रम झाले आणि यावेळेस आपण काय वाढदिवस आणि मी तर प्रम घेतला आज शिबीर घेण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये लो स्त्री लोक तज्ञ आलेले होते चष्मा वाटप सुद्धा झालेला आहे दंत चिकित्सा सुद्धा झालेली आहे तसंच बी पी आणि शुगर याचा सुद्धा चेकअप झालं औषधाचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे काय आपण एक आज प्रम घेतलेला आहे का सांग आमचे नेते सन्मान्य नितीजी गडकरी व देवेंद्रजी फडणवीस यांनी आरोग्य सेवा गरिबापर्यंत पोहोचवण्याचा जे काही प्रण घेतला आहे आम्ही एक लहान कार्यकर्त्या या नात्याने छोट्या प्रमाणात का होईना पण या गोरगरीब लोकांची सेवा करण्याचा प्रण आम्ही घेतलेला आहे आणि तो शेवटपर्यंत आम्ही करत आहोत भाऊ येणाऱ्या निवडणुका खूप लवकरच होणार आहे आणि यावेळेस प्रभागातले तसे काही कामं उरलेले नाही हे सर्व प्रभाग चकाचकच आहे तरी पण जनतेसाठी आपलं सामोरचा पाऊल काय राहील या प्रभागाचं नशीब असं आहे की प्रवीणजी लटके हे महापौर होते आणि मी स्थायी समिती अध्यक्ष होतो त्याच्यामुळं पैशाची कुठलीही या प्रभागाला कमी कधीच राहिली नाही हा प्रभाग अतिशय सुंदर करण्याचा प्रयत्न आम्ही दोघांनी के केला आणि आता प्रवीण भाऊ आमदारी आहे पाहिजे तेवढा फंड त्यांनी या प्रभागासाठी या मध्य नागपूरसाठी आणला आणि या प्रभागाची सुद्धा प्रगती भरपूर प्रमाणात झालेली आहे मुख्यतः जे गरिबांचे मुलं आहे ज्यांच्या घरी ए सी नाही अभ्यास करण्याकरता जागा नाही अशा मुलामुलींकरता प्रवीणजी धटके यांनी ज्या ई लायब्ररी उघडल्या आहे त्या ई लायब्ररीच्या माध्यमातून आम्ही गरीब मुलांना जे शिक्षणाच्यापासून वंचित नाही राहणार याचा पूर्ण आराखडा तयार केलेला आहे पक्षाने आपल्याकडे आता जबाबदारी दिलेली आहे समोर पण जबाबदारी बहुतेक पुन्हा आपल्याला लाभणार आहे तर यासाठी आपलं प्रभागाच्या जनतेसाठी प्रभागाच्या लोकांसाठी काय चांगलं चांगलं व्हावं काय सांगाल मी पार्टीचा सच्चा कार्यकर्ताय जर मला तिकीट मिळाली तरच मी या कामातही असा नाही पक्ष ज्याला तिकीट देईन त्या उमेदवाराचं काम करीन आणि जर मला तिकीट दिली तर मला साजिकच आनंद होईल परंतु मी पक्षाच्या हिताचं जा काम करीन दुसरं कुठलंही असं काम करणार नाही आणि टेक्नॉलॉजी कडे कमी चाललेलं राजकारण कारण काय आहे आणि तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे की प्रतिक्रियाकडे गेलं पाहिजे की एज्युकेशन कडे तरुणांनी सगळ्यात पहिले शिक्षणाकडे गेलं पाहिजे कारण आता राजनेता हा सुद्धा शिक्षित असलेला पाहिजे आणि त्याच्यामुळं शिकलेला राजकीय नेता हा देशाचं भवितव्य घडवू शकतो अडाणी राजनेता देशाचं भवितव्य घडवू शकत नाही आणि म्हणून पहिले तरुणांनी शिक्षण पूर्ण करावं घरच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत करत राजकारणात प्रवेश करावा अशी मी त्यांना विनंती करेल भाऊ काय वाटते यावेळेस मनपा निवडणुकीमध्ये आपलं किती पार होतील काय सांगावं शंभर टक्के आमचे नेते नितीनजी आहेत देवेंद्रजी आहेत पालकमंत्री बावनकुळे साहेब आहेत आणि या शहराचे अध्यक्ष हे दयाशंकर तिवारीजी आहेत साहजिकच आहे की एकशे वीस सीटा कमीत कमी, कमी भारतीय जनता पार्टी निवडून येईल हे आमचं टार्गेट आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत भाऊ यावेळेस खूप काही महिलांना न आता नाकारलं गेलेलं आहे तरी पण आता जे गोल गरीब आहे ते पण पुन्हा केवायसी किंवा फॉर्म भरणं त्यांचं सुरू आहे तर यांच्यासाठी काय या आपण आपल्याकडून करणार आहोत कुठल्याही लाडक्या बहिणीला नाकारल्या गेलं नाही जी लाडकी बहीण खोटं बोलली आणि तिने पैसे घेतले अशाच लोकांना नाकारण्यात आलेलं आहे सोन्याच्या चार चार बांगड्या हातात घेऊन जर लाडकी बहिणी जे पैसे घेतले असेल तर त्याला काहीच अर्थ नाही गरीब लाडकी बहिणीपर्यंत शंभर टक्के पैसे पोचले पाहिजे आणि त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न आम्ही शंभर टक्के करू आपलं प्रभागाच्या जनतेला आपल्याकडून काय एक आव्हान एक संदेश राहील प्रभागाच्या जनतेला एकच माझं म्हणणं आहे की जो सतत चोवीस तास तुमच्या एका आवाजावर तुमच्या असाच उमेदवार तुम्ही निवडून द्यावा आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार हे सक्षम राहतील आणि सक्षमपणे उतरतील सुद्धा